नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चॅनलवरती. आजकालची सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आहे tanning. कधी आपण बाहेर फिरायला गेलो किंवा कॉलेज स्कूलला जात असतो तर आपल्या चेहऱ्यावरती टॅनिंगचा प्रॉब्लेम होतो. tanning झालं की आपल्या चेहऱ्याचा ओरिजिनल स्किनचा कलरसुद्धा काळा पडतो व चेहरा काळवंडल्यासारखा दिसतो. त्यामुळे tanning remove करणं खूप गरजेचं आहे. आप आज आपण tanning remove करण्यासाठी काही होम रेमेडी पाहणार आहोत. ते वापरून तुमचं tanning नक्की जाणार आहे व चेहऱ्याचा ग्लोईंग चेहरासुद्धा ग्लोईंग होईल आहे व चेहरा ग्लोईंग होईल होईल. चला तर रेमेडी पाहूया काय काय लागणार आहे ते. हळद पावडर लागणार आहे. तर हळद मी भाजून घेतलेली आहे. स्लो गॅसवरती हळद भाजून घ्यायची. चला तर साहित्य रेमेडी काय काय लागणार आहे ते पाहूया. सर्वात पहिल्यांदा एक चमचा हळद घ्यायची आहे, जे की आपल्या किचनमध्येच असते. तव्यावरती किंवा कोणत्याही भांड्यात तुम्ही गरम करायचे आहे. स्लो गॅसवरती गरम करायची, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. हा पहा असा कलर झालेला आहे, झाला पाहिजे. नंतर एक चमचा आपण राईस फ्लावर घ्यायचा आहे. राईस फ्लावर घ्यायचा आहे एक चमचा. तांदळाचे पीठ घ्यायचे आहे आणि एक चमचा दही घेऊया. एक एक चमचा सगळं घ्यायचं आहे, म्हणजे रेमेडी छान होते. एक चमचा दही घेतलेला आहे, चांगले मिक्स करायचे आहे. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. दही जर घट्ट असेल तर अजून थोडं लागू शकते. हे पहा, असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. दही एकदम छान मिक्स झालं पाहिजे त्याच्यात. हे पहा, असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आता त्याला अप्लाय करून पाहूया. याला पा मसाज करायचा आहे. हलक्या हाताने लावून घ्यायचे, मसाज करायचा. पाच मिनिट तर मसाज करायचा. पाच मिनिट चेहऱ्यावरती गोल गोल सर्कलमध्ये मसाज करून घ्यायचा आहे व्यवस्थित त्याला. आणि मसाज केल्यावर अजून एक लेअर लावायची आहे. व्यवस्थित लेअर लावून घ्यायचे आहे. मसाज करायचा आधी लावून घेऊन पाच मिनिटं गोल गोल सर्कलमध्ये आणि नंतर एक लेअर त्याच्यावरती लावून ठेवायचे आहे. पंधरा मिनिटे ठेवायचे आणि सुकून द्यायचे थोडे चांगले. पंधरा मिनिटं झाले की धुवायचेच आहे त्याला.
हां, पंधरा मिनटं झालेले आहेत. हे पहा, धुवून काढलेलं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे पहा, tanning रिमूव्ह व्हायला खूप हे रेमेडी काम करते चांगली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की ही रेमेडी कशी आहे ती. तर चला आता भेटूया नंतर अजून एका अशाच रेमेडीसोबत. Bye bye.